S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज अ, कोवाडची पाण्याची परिस्थिती परिस्थिती जर पाहिली तर अ, फार अ, थोडीशी वाईटच म्हणावी लागेल, कारण का प्रत्येक वर्षी पाण्याचा फटका हा बाजारपेठेला बसतोच आणि ह्या वर्षी पण तो फटका बसलेला आहे. आज सकाळीच अ, डेप्युटी इंजिनियर कुंभार पाटबंधारे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की झामरे आणि जगमटी जे धरणं आहेत ते धरणाचा फ्लो हा दोन तीन दिवसापासून तसाच चालू आहे, परंतु जगमटी ते कोवाड यापर्यंतची जी न नदी नाले जे व- थोडेसे ओढे येतात त्या ओढ्यामध्ये आलेलं पाणीमुळे थोडासा फ्लो वाढलेला आहे, परंतु एवढी अशी भिण्याची अशी स्थिती नाही आहे. परंतु कोवाड जे व्यापारी संघटना आहे किंवा व्यापारी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की ज्यांचं अजून सामान काढलेलं नाही त्यांनी काढून घ्यावे आणि कुणाला मदतीची गरज असेल तर ग्रामपंचायत, ग्रामपंचायत करमरेचे आमचे कार्यकर्ते सगळे हजर आहेत. आमचा ग्रामपंचायतशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमचे तुमच्याकडे येऊन तुमचं सगळं सामान तुमच्या सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करूया आणि सगळ्यांनी ह्या संकटाला सामोरं जाऊया, एवढंच बोलतो.